Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
गताडी येथे नवीन विहीर खोदकाम सुरू असताना दोन तरुण ट्रॅक्टरसह 20 फूट विहिरीत पडल्याने ट्रॅक्टर खाली दबून दोन जणांचा दुर्दैवी अंत. नवापूर तालुक्यातील गताडी येथे नवीन विहीर खोदकाम सुरू असताना दोन तरुण ट्रॅक्टरसह 20 फूट विहिरीत पडल्याने ट्रॅक्टर खाली दाबून त्यांचा मृत्यू झाल्याची घटना रात्री 7:30 वाजेच्या दरम्यान घडल्याने या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. नवापूर तालुक्यातील गताडी धरणाजवळ रोजन्या गावी त्यांच्या शेतात नवी विहीर खोदण्याचे काम सुरू होते. या कामासाठी ट्रॅक्टर लावण्यात आले. रात्री 7:30 वाजेच्या दरम्यान विश्वास जोगू गावित वय 23 राहणार वागदी चालक आणि कृष्णा काशीराम गावित वय 33 राहणार हडदाणी तालुका नवापूर हे दोघे आपल्या ताब्यातील महिंद्रा ट्रॅक्टर क्रमांक MH 18 Z 7160 विहिरीजवळून घेऊन जात असताना अचानक घर चालकाचा अंदाज चुकल्याने दोन्ही तरुण ट्रॅक्टरसह खोल विहिरीत पडून ट्रॅक्टर खाली दबून जागीच ठार झाले. घटनेची माहिती विसरवाडी पोलिसांना मिळताच रात्री घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक Narendra Sable, head constable Vijay Chaudhari, police constable Linesh Padvi, Anil Rathod, Nikhil Thakare, Raju Kokane यांनी धाव घेतली. रात्रीच्या अंधारात जेसीबीच्या सहाय्याने विहिरीत पडलेले ट्रॅक्टर बाजूला करून दोन्ही मयत तरुणांना बाहेर काढून विसरवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करून नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. यावेळी मयताच्या नातेवाईकांचे अश्रू अनावर झाले. विसरवाडी पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात आली.